काम नव्हतं म्हण नाव्याला, आणि मग त्या नाव्यानं म्हैस भजरत होता म्हण. तसं तुझं चालू आहे आता.
आता काय बिघडलंय?
खाया पियायचं तिकडं, स्वयंपाकाचं बघायचं. सकाळ सकाळी लागली दुसऱ्याच कामात. हा, आता होईल पुन्हा होईल, पन्नास फोटो काढती, बदलती, काढती, बदलती. बघा इकडं ही नवरी कुठं निघाली की कुठं चालली ग? हा, आता बस करायचं सोडून काय करत बसली?
असं हात असं माग सर.
काय चालू आहे तुझं नेमकं हे?
त्रिशाला विचारा की काय चालू आहे.
सणासुदीचं नटवायचं असतंय. आता ती साडी घालून कुठं जाणार आहे तू?
लगेच काढून टाकायची आपण, फोटो काढायचा थोडं.
काढायली लय फोटो तू कवापासनं. आता दीड तास झालं एकच काम करत बसली, कामधंदा सोडून. कपडे तसेच पडल्यात. परत ती अं, स्वयंपाक नाही बनवला अजून. पोरांना नाश्ता करून शाळेत जायचंय. सगळी कामं सोडून ते तिसरं काम करत बसली. मग दुपारी निवांत करायचं असतंय असलं. बघा ती पण कशी स्माईल देती. फोटोशूट चालू आहे तिचा.
हास येऊ दे.
किती काढतीन काय करते काय माहित आता. वेगवेगळ्या पोजमध्ये चालू आहे तिचे फोटो. साडी तर घालता आली काय नीट? अगं पोरं शाळेत जाणार आहेत पूजा.
जाऊ द्या की मग झालं.
कधी होतंय? कामधंदा नाही काय तुला?
काय मग काम.
हा मग काय पण येड्यागत काय करत बसली? हा एकतर पाऊस काय बंद होईना.
ऐ माल सांग दे.
तिला म्हणल्याला त्या दिवशी माझं काम केली नाही तिनं, तेव्हापासून माझ्या डोक्यात बसली ती.
मा त्या दिवशी म्हणले नाही का आणून द्या.
गप बस आता तू, पुढचं विषय पण बोलू नको. हा बघा तिचं तोंड. आयो हे का आहे? आयो असं असतंय काय पदर? तुझ्या आई बापानं असंच शिकवलंय का तुला? तसं पदर असतंय का?
माझा फोटो त्याने बघितलाय माहित आहे का? मला तसंच काढायचंय. स्लॅबवर काढल्याला.
त्या स्लॅबचं तर सकाळ सकाळी नावच नको घेऊ. पण पदर कसा नेमका तो तसा? पटापटा पटापटा करून आपले काम धंदे पुन्हा मोकळे व्हायचे ते. अरे काय झाले तुला? पॅन्ट सापडत नाही का? बघ की चेडी घालती बारकी चिखलात.
मा मा
पदर कसा असतोय तसा दे ना पदर एकदा.
मम्मी.
अगं बाई ओ नवरी गप आहे, लय बोलू नको जास्त चुरू चुरू आईसारखं डान्सच करायली. आहा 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 आहा, नाच नाच, नाचताना हिची कमर हालतय. आयो आयो, हे आमचा बंजारा डान्स, तिला तेच जमायलंय. हा ते रडू नको बाळा, तू रडू नको बाळा, तू रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाण्याला जाते, पाणी घेऊन. अटेन्शन,
आणि ती नको का?
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक बावीस दोनशे सात थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
जाणारी आहे.
असंच कर. कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक एक्स वाय झेड थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वरून रवाना होणार आहे.
एवढी दे का आबा?
कृपया लक्ष द्या.
थांब थांब.
अग त्रिशाव, अगं तिला डान्स करू दे ना, तसा एक उभा व्हिडिओ क्लिप का काढून घे ना तिची, शॉर्ट व्हिडिओ मध्ये टाकायला.
हा.
काय मला ती गाण्यावरती नाही हे करता येत नाही तर लय येते मग गळ्यातलं न हे न ते न, आता तिला सजवून पाक.
हवय.
ए इकडे ये. हा तू रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खा. त्रिशा त्या गाण्यावर डान्स कर ग, तुझा कोणता आवडता तो गाणा? नाही रे वेंगळ नाही रे, दुसरं नाही रे. आहा ए मारा हुसिया, मारा लाडे रे हुसिया, ए मारा हुसिया मारा. अगं बस कर, काय पण करत बसू नको, बघ काम धंदा बघ. किती तर फोटो झाले तिचे. गोरी गोरी नवरी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ, काळी बिंदी घाल साडी लालून आली मी, पल्ली आहो भेटना नदीच्या काठीशी. हा जय शिवराय ए पोरे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आयो यो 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 यो, आता काय खरं नाही बाबा बाबा. तिला जवळ इकडं उभी कर.
ऐ, नीट
बाप रे बाप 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 बाप.
हास एवढे.
हास हास, स्माइल कर, हास.
मम्मी. हा बघ, डॅन्स डॅन्स.
कशी स्माइल करती. हा, आहा आहा, वा, ए हे झकास, सुपर. ए हे ए हे. यावर्षी शाळेवर तू डान्स करायचा आपल्याला अंगणवाडीवर. आहा, ए हे झकास. डंगळांग नकळांग डंगळांग नकळांग डंगळांग नकळांग डंगाक डंगाक डंगळांग नकळांग डंगळांग नकळांग. शेवटी पोरगी कोणाची आहे? Netaji chavan. कोणाची पोरगी ग त्रिशा?
नीट नाच या.
नाच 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 नाच.
गुलाबी
बसंती, इस कुत्ती के सामने तुम मत नाचना.
गुलाबी साडी आण.
गुलाबी साडी आण लाली. तुला दाखवायचंय होय? तू थांब की दाखवतो, तिथं उभी राहा. हा, नाच. गुलाबी साडी आण लाली लाल लाल. हे हे मारा हुसिया, मारा लाडे हुसिया. ए हे, हा ते काय ग तारा? ए मारा हुसिया, मारा लाडे हुसिया.
कारवा ते
तो देख रोचू. ए त्रिशा, तो नाही. हा, पुन्हा पुसू पुसा.
अहय, ठाळी ठांबा घरी.
त्रिशा, तो ग पाखरा आजाद केलं तुला, प्रेम वरवर लग तुझ.
पहिली बाई.
हा, नाच नाच की.
ये ये माहित वर
प्रेम वरवर लग तुझ, आता मन भर लग तुझ का धोक. नाच की. ए ए ए, इथं ये, इथं ये.
काय म्हणतात?
हा, प्रेम वरवर लग तुझ, आता मन भर लग तुझ. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. सरक पूजा. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. व्हिडिओ भर बरं तू. रात्री पोरगी असा मोबाईल पकडून हाय करते. त्रिशा, व्हिडिओ भर ग. हाय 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 हाय. होय, चल तुझा फोटो काढू आपण एक. आता सजवलंयस तर काढू एक. चल दे इकडं तो मोबाईल. हा, फोटो काढू दे की मोबाईल, फोटो काढतो दे. ए मार हुसिया, मार लाडे हुसिया. तू रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन.
येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. दे इकडं. नाच नाच. ए मारा हुसिया. येंगळ येंगळ लिहू. काही पाणी पडय जोरदार, वेंगळ लागे मजेदार. ओ वेंगळे ना तोडे न गीती, ओ येंगळे ना हाय हाय हाय, ओ येंगळे ना तोडे न गीती. काही काटा काही काटा बंजोय जोरदार, येंगळ लागे मजेत. झालं काय? चल बाय कर, बाय कर आत्यांना, बाय कर. इकडे उभी राहा. चल व्हिडिओ त्यात फोटो काढू तुझा. हा चल बाय कर आत्यांना, काकांना बाय कर की. ए पोरे बाय कर. बाय आत्या, बाय काका, बाय कर. पप्पी दे, पप्पी दे. आहा, अजून एक, अजून एक आत्याला दे की एक. आता आत्याला पप्पी. हा आई शपथ. चल बाय.